एका लहान मुलाची आई वारली म्हणून मुलाच्या संगोपनाच्या पुढच्या दृष्टिकोनातून त्याच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. दुसरं लग्न केलं आणि त्यांचा व्यवस्थित पद्धतीने संसार परत सुरू झाला. आणि काही दिवसांनी त्या बापाने मुलाला विचारलं, बाळा बाळा अरे तुझ्या पहिल्या आईमध्ये आणि ह्या आईमध्ये काय फरक आहे बाळा? त्या बाळाने उत्तर दिलं, बाबा माझी पहिली आई खोटं बोलत होती आणि आता जी आई करून आणली तुम्ही माझ्यासाठी ती आई खरं बोलते बाबा. बापाने त्या पोराला विचारलं, अरे बाळा, ज्या आईने तुला जन्म दिला, ज्या आईने तुला नऊ महिने नऊ दिवस पोटात वागवलं, जन्म दिला, ही दुनिया दाखवली, ती आई तुला खोटी वाटायला लागली. आणि आता ज्या आईने तुला काल परवा नाही त्या तुझ्यासाठी करून आणलं त्या आईला, आणि त्या आईने तुला दोन दिवस नाही सांभाळलं, तेवढ्यात तुला ही खरं वाटायला लागली. आणि ती तू ज्या आईने तुला स्वतः जन्म दिला ती आई तुला खोटं वाटायला लागली. पोरगं म्हणलं, हो बाबा हो, माझी आई होती ना, माझी आई खोटी होती बाबा, कारण मला दररोज सांगायची तू जर मस्ती केली, तू जर दंगा मस्ती काही केलं तर तुला जेवायला नाही देणार, तुला जेवायला नाही देणार. आणि जेव्हा जेव्हा मी दंगा मस्ती करायचो, बाहेर खेळायला जायचो, तर मला जेवणासाठी बाहेर हुडकत फिरायची. आणि माझी आता काल परवा करून आणलेली आई आहे ना बाबा, ही आई तिने जर म्हटलं ना तू जर दंगा मस्ती केली तर तुला जेवायला नाही देणार, तर बाबा खरोखर माझी आई मला जेवायला नाही देत. म्हणून माझी पहिली आई खोटं बोलत होती आणि आता जी आई माझ्यासोबत जे बोलते ना तेच करते, दिवस दिवसभर उपाशी ठेवते ना बाबा, हीच आई माझ्यासोबत खरं बोलते बाबा, हीच आई माझ्यासोबत खरं बोलते बाबा. त्या दिवसापासून बापाने मुलाची काळजी घ्यायला सुरुवात केली आणि त्या दिवसापासून बाबा स्वतःच मुलाकडे लक्ष द्यायला लागले. म्हणून सांगतो भावांनो, आई आहे तोपर्यंत आईची किंमत समजून घ्या. एकदा जर का आई गेली ना भावांनो, ज्याची आई गेली ना त्याला विचारा आईची किंमत. एकदा आई गेली तर आईची जागा कोणीच नाही घेऊ शकत भावांनो, आईची जागा कोणीच नाही घेऊ शकत, आईची जागा कोणीच नाही घेऊ शकत.